धुळे जिल्हानी तामथरे शाळाना शिक्षक यासनी त्यासना शिक्ष विद्यार्थीसले धुळं शहर देखाले आज त्या धुळामा लईनथात. सांगानी गोष्ट एकच आहे, या पोरसनी कधी धुळं शहर देखील नाही होतं. तर त्या ग्रामीण भागमा राहतस आणि ती शाळामा शिकतस. तर त्या शिक्षकनी दिवाळीना औचित्य साधीसन त्यासले आपलं त्यासना घर लई जासन, दिवाळीना चिवडा खावाडा, फराय खावाडी आणि आपला धुळाना एकविरा माता मंदिर, परत स्वामीनारायण मंदिर, कलेक्टर ऑफिस, जिल्हा परिषद शाळा अशी देखाडी. सांगानी गोष्ट एवढी की या पोरसनी कधी धुळं शहर देखील नाही होतं. तर त्यासनी त्या धुळं शहरमा इसन त्या गाड्या, त्या बिल्डिंगा, त्या होटली देखीसन त्यासना चेहरावर इतला बेकार आनंद होता की त्या त्यासनं खुशी इतली बेकार होती की ती सांगता येत नाही होती. की त्या सरनं एवढंच म्हणणं होतं की मी आता सवय मुक्ती याठे कार्यरत आहे आणि मला एवढीच अपेक्षा होती की या पोरसले मी सिटीमा ली लिजायसन त्यातले धुळं शहर देखाडसू. तर भविष्यमा त्या पोरसले अशीच आठवण राहीन की सिटीमा जायसन आमले त्या सरसनी धुळं शहर देखाडं होतं. जो सर त्यासले धुळामा लयल होता धुळं देखाडाले, त्या सरनं नाव युवराज ईशी असं शे. खरंच या युवराज ईशीनं जेवढं कौतुक करावं तेवढंच कम शे. बोलीस खानदेश मराठीसाठी Sandip tribhuvan, धुळे.
नमस्कार, माझं नाव युवराज दौलत ईशी, मी प्राथमिक शिक्षक आहे. जिल्हा परिषद शाळा सवाईमुक्ती या ठिकाणी आज रोजी कार्य कार्यालयात आहे. जे माझ्यासोबत आलेले जे विद्यार्थी ते जिल्हा परिषद केंद्र शाळा तामथरे येथले आहे. मी आधी तामथरे शाळेवर कार्यरत होतो. त्यावेळी बदली व्हायच्या आधी मी त्यांना शब्द दिला होता की तुम्हाला मी धुळे शहरात दाखवण्यासाठी घेऊन जाईल. म्हणून आज मी दिवाळीचं औचित्य साधून माझ्याकडे दिवाळी फराळासाठी या विद्यार्थ्यांना आणलेलं आहे. हे सगळे विद्यार्थी ग्रामीण भागातले असल्यामुळे यांनी धुळे शहर पाहिलेलंच नव्हतं मुळात, म्हणून त्यांना आज धुळ्यात आणून प्रथम मी माझ्याकडे दिवाळी फराळाचा आस्वाद त्यांना दिला. तिथून स्वामीनारायण मंदिर पूर्ण दाखवलं, तिथून एकविरा माता मंदिर दाखवलेलं आहे. आता इथं कलेक्टर ऑफिसला आलेलो होतो आम्ही, बाजूला जिल्हा परिषद परत दाखवणार आहे. तिथून पुढे जाऊन आम्ही झुलता आपला शंकरजी महाराज मंदिर, गणपती मंदिर रोडवरचं दाखवणार आणि तिथून मग विमानतळावर घेऊन जाणार आहे विद्यार्थ्यांना. आणि सगळा आस्वाद घेतल्यावर सायंकाळी परत पुन्हा आम्ही त्यांना त्यांच्या घरी सुखरूप सोडणार आहे. धन्यवाद.